नमस्कार, मी डॉक्टर आशा, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. पार्ट 1मध्ये आपण व्हिटॅमिन ईचे 10 फायदे बघितले होते. आता आपण व्हिटॅमिन ई कशा पद्धतीने वापरायला हवं, नेमका वापर कसा करायला पाहिजे हे बघणार आहोत. बऱ्याच कॉस्मेटिकमध्ये किंवा बऱ्याच ज्या फॉर्ममध्ये आपल्याला व्हिटॅमिन ई मिळतं त्याच्यामध्ये अल्फा टोकोफेरॉल नावाचं कंटेंट यूज केलं जातं. हे लाईटला किंवा एअरला, हवेला किंवा सनलाईट, हीटला अतिशय सेन्सिटिव्ह असतं. त्यासाठी ॲसिटेट ह्याच्यामध्ये कंबाईन करून अल्फा टोकोफेरॉल ॲसिटेट नावाचं कंपाऊंड मॅक्झिमम यूज करण्यात येतं. आणि ह्या अल्फा टोकोफेरॉलचे यूज करण्याचे नेमकी प्रोसिजर काय आहे ते बघू. व्हिटॅमिन ईचा वापर करण्यापूर्वी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत? एक तर तुमची स्किन कशी आहे, ड्राय आहे का, ऑइली आहे का, सेन्सिटिव्ह आहे का, हे बघणं फार गरजेचं आहे. ज्या लोकांची ड्राय स्किन असते, कोरडी स्किन असते, अशा लोकांनी व्हिटॅमिन ईचा रेग्युलर वापर केला, म्हणजे डेली जरी वापर केला तर त्यांना नक्कीच फायदा होतो. परंतु ज्या लोकांची स्किन ऑइली, तेलकट असेल अशा लोकांनी व्हिटॅमिन ई कॅप्सूल ही आठवड्यातून एकदाच वापरावी. जर डेली व्हिटॅमिन ई कॅप्सूलचा जर त्यांनी स्किनवर अप्लाय केला किंवा वापर केला तर त्यांची स्किन अतिशय तेलकट होते आणि त्यांना ॲक्ने किंवा पिंपलचा त्रास जास्त प्रमाणात होऊ शकतो. म्हणून त्यांनी आठवड्यातून एकदाच व्हिटॅमिन ईची कॅप्सूल वापरावी. दुसरं म्हणजे ज्या लोकांची स्किन सेन्सिटिव्ह आहे अशा लोकांनी आधी पॅच टेस्ट करून, म्हणजे तुमच्या कानाच्या मागे किंवा हाताला इथे मनगटावर तुम्ही व्हिटॅमिन ई कॅप्सूलचे 1-2 ड्रॉप लावून बघावेत. जर तुम्हाला तिथे इचिंग किंवा सूज, रेडनेस आला नसेल तर तुम्ही ती आठवड्यातून एकदा वापरू शकता. जर हायली सेन्सिटिव्ह असेल तर तुम्ही न वापरलेलं बरं राहील. आता बघूयात की नेमकी व्हिटॅमिन ईची कॅप्सूल कशा पद्धतीने वापरायला हवी. ही व्हिटॅमिन ईची कॅप्सूल मी तुम्हाला दाखवते. ही काय करायची, प्रिक करायची आहे आणि एका भांड्यामध्ये याचे 1 ते 2 ड्रॉप आपल्याला घ्यायचे आहेत. अतिशय थिक असं ऑइल याच्यामध्ये असतं आणि हे 1 ते 2 ड्रॉप आपल्याला घेऊन काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला डे क्रीम असेल किंवा तुमचं जे सनस्क्रीन लोशन असेल किंवा सनस्क्रीन जी क्रीम असेल ती घ्यायची आहे, त्याला मिक्स करायचं आहे आणि चेहरा धुवूनच आपल्याला हे अप्लाय करायचं आहे. नक्कीच याचा फायदा होईल जर दिवसभरातून तुम्हाला जर ही वापरायची असेल तर. रात्रीच्या वेळेस जर तुम्हाला याचा वापर करायचा असेल तर काय करायचं, असंच आपल्याला 1-2 ड्रॉप व्हिटॅमिन ईचे घ्यायचे आहेत कॅप्सूलमधले आणि त्याच्याबरोबर तुम्ही नाईट क्रीम लावू शकता किंवा तुम्ही जे रात्री फेस सिरम, जे अँटी एजिंग किंवा कसलेही फेस सिरम तुम्ही वापरत असाल त्याचे आपल्याला ड्रॉप्स घेऊन हे एकत्र मिक्स करून आपल्याला रात्रीच्या वेळेस हे लावून झोपायचं आहे. नक्कीच याचा तुम्हाला फायदा होणार आहे. आता बघूयात व्हिटॅमिन ईची ही कॅप्सूल केसांसाठी कशा पद्धतीने वापरायला हवी. व्हिटॅमिन ईची ही कॅप्सूल आपण ज्यावेळेस प्रिक करतो त्यावेळेस एका भांड्यामध्ये पूर्ण ही कॅप्सूल एम्प्टी करायची आहे. पूर्ण याचं तेल काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे, जे रेग्युलर तुम्ही केसांसाठी तेल वापरत असाल ते तेल आपण ह्या वाटीमध्ये घ्यायचं आहे. दोघांना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्स केल्यानंतर आपण हलक्या हाताने केसांना हलक्या हाताने लावायचं आहे. हलकासा मसाज करून आपल्या पूर्ण केसांना ते लावायचं आहे आणि लावल्यानंतर 2 तास थांबायचं आहे. 2 तासानंतर तुम्ही शॅम्पू करून हेअर वॉश घेऊ शकता. दुसरं म्हणजे तुम्ही कोरफडचा जो जेल असतो, कोरफड जेल असतं, त्या कोरफडच्या जेलमध्ये जरी व्हिटॅमिन ईची कॅप्सूल टाकून मिक्स करून त्याचं जरी तुम्ही पेस्ट केली तरी त्याचा पॅक तुम्ही केसांना लावू शकता. तुमचा डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम नक्कीच कमी होण्यास मदत होईल. जर अशा पद्धतीने तुम्ही व्हिटॅमिन ईचा वापर केला तर नक्की तुमच्या स्किनसाठी आणि केसांसाठी फायदा होणार आहे. तर आता व्हिटॅमिन ईची डेली रिक्वायरमेंट ही 15 मिलीग्रॅम पर डे एवढी असते. व्हिटॅमिन ईचे उत्तम सोर्स असणारे पदार्थ कोणते आहेत ते बघू. एकतर जी वनस्पती तेलं आहेत, जसं की शेंगदाणा तेल, सोयाबीन तेल, सूर्यफूल तेल, याच्यामध्ये योग्य प्रमाणात व्हिटॅमिन ई असतं. ड्रायफ्रूट्स, नट्समध्ये व्हिटॅमिन ई मुबलक प्रमाणात असतं, जसं की काजू, बदाम, पिस्ते, अक्रोड, शेंगदाणे याच्यामध्ये व्हिटॅमिन चांगलं असतं. तसेच सूर्यफुलाच्या बिया, जवसाच्या बिया, आपल्या भोपळ्याच्या बिया याच्यामध्ये व्हिटॅमिन ई योग्य प्रमाणात असतं. तसेच पालक, टोमॅटो, कोथिंबीर, ब्रोकोली याच्यामध्ये योग्य प्रमाणात व्हिटॅमिन ई असतं. नारळ, रताळे, मँगो, किवी याच्यामध्ये सुद्धा व्हिटॅमिन ई चांगल्या प्रकारे असतं किंवा अंड्याचा जो पिवळा बलक असतो त्याच्यामध्ये सुद्धा व्हिटॅमिन ई मुबलक प्रमाणात असतं. तर हे असे काही पदार्थ आहेत ते आपल्या आहारात घेणं फार गरजेचं आहे. व्हिटॅमिन ईचे आपण फायदे बघितले, व्हिटॅमिन ईचा वापर कसा करायचा हेही बघितलं. तर असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या, आनंदी राहा. Take care, bye.